अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना लुटारूंना झोडपणार, जनतेचा हक्क परत आणणार. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणूक महाराष्ट्र नवनिर्माण सेना ताकदीने लढवणार असून मनपा निवडणुकीत निष्ठावंत, स्वच्छ चारित्र्याचे, ज्यांचे विचार स्पष्ट आहेत आणि ज्यांना शहरावर निस्सीम प्रेम आहे अशा तरुणांना संधी देण्यात येणार आहे. शहरातील काही मुद्दे आपल्यासमोर आणत आहोत. छत्रपती संभाजीनगर शहरातील तरुण गेल्या वीस तीस वर्षात हे शहर सोडून का गेले त्याचा विचार कोणीच केला नाही. आज तरुण आपल्या शहरात रोजगार का शोधू शकला नाही याचा विचार करणे गरजेचे आहे. वंदे मातरम गीत जरूर प्रत्येकाने म्हटले पाहिजे, तो आपला अभिमान आहे, परंतु मोठा गाजावाजा करत करोडो रुपये खर्च करत वंदे मातरम सभागृह बांधले, पण तेच सभागृह आज लाईट बिल भरायला पैसे नाहीत म्हणून धुळखात पडले, याला जबाबदार कोण? सरकार कररूपी मिळालेल्या पैशातून योजना राबविते. करोडो रुपये खर्च करून आजही पाणीपुरवठा योजना पूर्ण झालेली नाही. एकशे पन्नास कोटी रुपयांची योजना सत्तावीसशे कोटी रुपये खर्च करून देखील पूर्ण झाली नाही. प्रत्येक दिवशी मोठा नेता येऊन, मोठा सरकारी अधिकारी येऊन फक्त ठासून खोटे बोलून छत्रपती संभाजीनगरवासियांना तारीख देत असतात, यासाठी जबाबदार कोण? जनतेच्या पैशाची नुसती लूट झाली. पाणीपुरवठा योजनेचे पाईप गल्लोगल्ली काम पूर्ण झाले तरी तसेच पडून आहेत. हे पाईप कुठेही फेकले जातात, चोरीला जाऊ दिले जातात. हीच जनतेच्या पैशाची लूट आहे. आपल्या खिशातून जर नाही तर चिंता काय, याच विचारातून सरकारी अधिकारी माजलेले आहेत. हे शहर केवळ जालना रोडवर चालते. एक दिवस रोड बंद केला तर अख्खे शहर वेठीस धरले जाते. इतके वर्ष हा रोड वाढवला गेला नाही. रस्त्याचे काम होणार म्हणून नुसत्या बैठका घेतल्या गेल्या, त्यावर लाखो रुपये खर्च केले गेले, परंतु जालना रोड मोठा झालाच ना, ना रोडला ब्रिज मिळाले. हेच का ते इतक्या वर्षातील नियोजन? नागरिकांच्या पैशाची हीच लूट आहे. ही लूटमार महाराष्ट्र नवनिर्माण सेना बंद करणार आहे. ही तर सुरुवात आहे. अशी अनेक समस्या मांडत आलो आहोत आम्ही आणि मांडणार. आम्ही गरीब असू शकतो पण विचाराने श्रीमंत आहोत. आमचं संभाजीनगरवरचं प्रेम कोणत्याही संख्येपेक्षा मोठे आहे. हीच ताकद आम्हाला निवडणुकीत विजय देईल, कारण आम्ही राजकारणी कमी, जनसेवक जास्त आहोत.
जे मुद्दे आहेत ते इथं राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या मनातले मुद्दे आणि ह्याच ह्याच मुद्द्यांच्या भोवती अवतीभोवती वेळोवेळी दोन हजार सहा पासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आंदोलन केलेलं आहे. याचे साक्षीदार तुम्ही सर्वच आणि नागरिक देखील आहेत. तर मी जसं तरुणांचा मुद्दा मांडला, खरं म्हणजे मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं. मी जो दुसरा मुद्दा आज मांडलेला आहे, हे काही टिपिकल मुद्दे जे आम्ही तुमच्या समोर आणतोय, ज्याच्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढणार. याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे, आमच्या पदाधिकाऱ्यांकडे मुद्द्यांचा भांडार आहे, परंतु काय झालं, विरोधी पक्ष नेता ज्या पद्धतीने बोलायला पाहिजे होता त्या पद्धतीने विरोधी पक्ष नेत्याने ती भूमिका इथं बजावली गेली नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या त्या पद्धतीने ती भूमिका बजावत होता. म्हणजे एकच उदाहरण मी सांगतो. परवाच्या दिवशी वंदे मातरम गाण्याचा जो कार्यक्रम झाला, निश्चितच वंदे मातरम गाणं सगळ्यांनी म्हटलं पाहिजे, तो आपला अभिमान आहे. परंतु मला एकच प्रश्न इथल्या सत्ताधाऱ्यांना विचारायचा आहे की वंदे मातरम गाण्यांचे कार्यक्रम होऊ शकतात, वंदे मातरमची पोस्ट तुम्ही सोशल मीडियावर टाकू शकता, तुम्ही अभिमानास्पद सगळ्या गोष्टी सांगू शकता, तर जे वंदे मातरम सभागृह इथं तयार केलं गेलेलं होतं, ज्या वंदे मातरम सभागृहाला करोडो रुपये खर्च करून बांधलं गेलं होतं, ते वंदे मातरम सभागृह जर इलेक्ट्रिसिटीचं बिल भरलेलं नाहीये म्हणून धूळखाक पडलेलं असेल तर याची जबाबदारी कोणी घ्यायची? या मूलभूत प्रश्नांकडे बोलायचंच नाही. चमकोगिरीचं राजकारण जे चाललेलं आहे एवढ्या दिवसापासून शहरामध्ये, मला फक्त त्याच गोष्टीवर विचारायचं आहे की तुम्हाला कुणालाही असं वाटलं नाही का की वंदे मातरम सभागृह चालू व्हायला पाहिजे? आपण एकीकडे भूमिपूजन करतो, आपण एकीकडे फोटोज काढतो, आपण सगळ्या गोष्टी करतो, परंतु एकदा काम झाल्यानंतर त्याच्याकडे लक्ष देण्याची जबाबदारी कोणाची? ही जबाबदारी प्रशासकांची पण होती, ही जबाबदारी अधिकाऱ्यांची पण होती. परंतु दुर्दैवाने या शहरातील कुठलाही राजकीय पक्ष आणि कुठलाही अधिकारी या प्रश्नावर बोलताना दिसला नाही. मी जे बोललो की लुटारू वंदे मातरम सभागृहाच्या नावाने पैसे हे स्वतःच्या खिशातून टाकत नाही. मी आज त्या सर्व अधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना सांगू इच्छितो, तुम्ही एखादी गोष्ट काम करताय तर आमच्यावर उपकार करताय असं समजू नका. जे पैसे तुमच्याकडे कर रूपी जमा झालेले आहेत तेच पैसे तुम्ही नागरिकांच्या सेवेसाठी वापरत आहात. त्याच्यामुळे तुम्ही कुठेतरी उपकार करताय ही उपकाराची भाषा ठेवू नका. तुम्हाला लोकांनी निवडून दिलं आहे तर लोकांनी सेवेसाठी निवडून दिलं आहे, परंतु वंदे मातरम सभागृहाची अशी अवस्था ज्यांनी करून ठेवली त्यांनाच मला प्रश्न विचारायचा आहे की अशा अवस्थेला जबाबदार कोण? हा दुसरा प्रश्न आम्ही ठेवला. तिसरा प्रश्न मी जो ठेवतो म्हणजे हा तर प्रश्न म्हणजे संभाजीनगर शहरात.